MAHATET Maharashtra शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व भावी शिक्षकांचं MAHEMUD MULANI online education या शैक्षणिक मार्गदर्शन चॅनलमध्ये मनापासून स्वागत. नमस्कार, मी MAHEMUD MULANI sir गेल्या अनेक वर्षांपासून यूट्यूबच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो आहेच आणि आता TETच्या परीक्षेसाठी सुद्धा जे भावी शिक्षक तयारी करतायत अनेक वर्षांपासून 2013पासून 2021पर्यंत ज्यांनी वेगवेगळे अटेम्प्ट केलेले आहेत त्यांना योग्य दिशा मिळण्यासाठी हे काही व्हिडिओ ज्या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहोत. आजचा आपला जो विषय आहे तो आहे अध्ययन प्रक्रिया. अर्थात हा जो भाग आहे तो दोन्ही पेपरसाठी कॉमन असतो, भाग पेपर 1 आणि पेपर 2साठी. त्यामुळं त्या भागामधले प्रश्न कशा प्रकारचे येऊ शकतात, यापूर्वीच्या TET परीक्षेमध्ये आलेले प्रश्न तेही आपण या ठिकाणी सगळे पाहणार आहोत, स्पष्टीकरणही पाहणार आहोत आणि जी उत्तरं नाहीत, पर्याय जे नाहीत ते का नाहीत तेही आपल्याला अभ्यासायचं आहे. चला सुरुवात करूया. आपल्या या व्हिडिओमध्ये आपण अशा प्रकारचे प्रश्न पाहणार आहोत. MAHATET 2021मध्ये आलेला हा प्रश्न आहे. खाली दिलेल्या अध्ययन प्रक्रियेच्या वैशिष्ट्यांमध्ये कोणते वैशिष्ट्य योग्य नाही असं म्हटलेलं आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचणं हे आपलं पहिलं काम आहे, कारण बऱ्याच वेळेला नाही किंवा आहे याच्यामध्ये आपला गोंधळ होतो आणि पहिलं जे पर्याय असतो तो पहिला पर्यायच आपल्याला बरोबर वाटतो आणि मग मात्र आपलं उत्तर चुकतं. तिथं नाहीकडे नीट काळजीपूर्वक लक्ष द्यायचं म्हणजे आपलं चुकणार नाही हे नक्की आहे. बघूया या प्रश्नाचं उत्तर काय येतंय ते. त्याचबरोबर आणखी एक प्रश्न आहे, अनुभवांच्या साहाय्याने व्यक्तीच्या वर्तनात हळूहळू घडून येणारे बदल म्हणजे अध्ययन होय, अशी व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केली? आता बघा, म्हणजे तुम्हाला मानसशास्त्रज्ञाने शिक्षणाच्या अध्ययनाच्या वेगवेगळ्या ज्या काही व्याख्या केलेल्या आहेत त्या माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न, हा एक प्रश्न, हा दुसरा प्रश्न, अशा प्रकारचे प्रश्न परीक्षांमध्ये येणार आहेत. यातलं एक उत्तर तर मी लगेच सांगतोय तुम्हाला की अनुभवांच्या साहाय्याने व्यक्तीच्या वर्तनात हळूहळू घडून येणारे बदल म्हणजे अध्ययन होय, ही व्याख्या कोणी केलेली आहे? तर ती व्याख्या केलेली आहे गिलफोर्ड यांनी. आणि इथं मला महत्त्वाचं सांगायचं आहे की बाकी शास्त्रज्ञांनी काय व्याख्या केल्या हे पाहण्या अगोदर आपण थोडीशी इतर माहिती बघणं गरजेचं आहे. या प्रकारच्या TETच्या व्हिडिओजमध्ये आपण यापूर्वी आलेले सर्व प्रश्न त्या घटकावरचे पाहतोच, उत्तराचं स्पष्टीकरणही आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही कोणत्या प्रकारचा कंटेंट अभ्यासायचा आहे, अभ्यासक्रम कोणता वाचायचा आहे हेही पाहायचं आहे. या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आणि त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहतो. सरावासाठी आणखी काही प्रश्न दिले जातात, वाचनाचे मुद्दे कोणते असावेत. तुम्ही व्हॉट्सॲपची एक लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन WhatsApp ग्रुपला जॉईन होऊ शकता. अनेक विद्यार्थी तिथे जॉईन झालेले आहेत. त्याबरोबरच 2024च्या TETसाठी जे काही आपले व्हिडिओज आत्ता आपण प्रसारित केलेले आहेत सर्वच विषयांचे, ते पाहण्यासाठी प्लेलिस्टची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तिथं जाऊन तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून ती प्लेलिस्ट पाहून त्याच्यामध्ये असलेले सगळे व्हिडिओज क्रमाने पाहायचे. व्हिडिओज नुसते पाहून जमणार नाही, तर हे जे व्हिडिओज तुम्ही पाहता ते अधूनमधून पॉज करून ठेवायचे, थांबवायचे. महत्त्वाची जी माहिती त्याच्यामध्ये तुम्हाला लिहून घ्यायची आहे ती लिहून घ्यायची, कारण नुसतं सगळं मेंदूमध्ये राहत नाही, ते विसरून जातं. विसरून जाऊ नये म्हणून हाताखालून एकदा घालवायचं आहे. वेगवेगळ्या वह्या करा, वह्यांमध्ये हे प्रश्न लिहून काढा. दिलेली जी माहिती आहे मध्ये PPTमध्ये ती PPT pause करून घ्या, थांबवा, तिथून ती माहिती लिहून घ्या, तुमच्या PDF notes तयार होणार आहेत. या पद्धतीनं तुम्ही जाऊ शकता. बाकी लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब याच्यामध्ये एक सेकंदाचा वेळ मी घालवतो आणि पुढे जातो. तुम्ही ते नक्की करणार आहात, वेळ वाया न घालवता या सगळ्या गोष्टी पूर्ण करून घ्या. वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी ज्या व्याख्या केल्या त्यामध्ये वर्तनवादी शास्त्रज्ञांच्या मते निरीक्षण व मापनयोग्य बदल होणं म्हणजे अध्ययन होय, वर्तनात जाणवणारा बदल म्हणजे अध्ययन होय, असं काही शास्त्रज्ञांचं म्हणणं होतं. मर्फी या शास्त्रज्ञांनी सांगितलं की अध्ययन म्हणजे वर्तन आणि संवेदन या दोन्हींचे सपरिवर्तन होय. म्हणजे नुसतं तुम्ही शिकून उपयोग नाही, तुम्ही शिकलाय हे समजलं पाहिजे, तुमच्या वर्तनामध्ये तसा बदल व्हायला पाहिजे. कारण आजकाल अनेक वेळेला काही लोक सुशिक्षित असूनही सुसंस्कारित आहेत असं वाटत नाही. JP Guilford वर्तनाद्वारे हळूहळू वर्तन प्रणालीमध्ये घडून येणारे बदल म्हणजे अध्ययन होय, योग्य दिशेने होणारा बदल म्हणजे अध्ययन होय, अशी एक व्याख्या असते. अनुभव व वर्तन यात सुधारणा करणे म्हणजे अध्ययन अशी व्याख्या मन या शास्त्रज्ञाने मांडलेली आहे. मॉर्गन, किंग, वेज आणि स्कॉपलर या सगळ्यांचं म्हणणं होतं प्रयत्न किंवा अनुभव यामुळे मानवी वर्तनात घडून येणारे सापेक्षतः कायम स्वरूपाचे बदल म्हणजे अध्ययन होय, आणि हा बदल कायम स्वरूपाचा असावा, तात्पुरता असून जमणार नाही. यानंतर पुढचा प्रश्न 2021च्या पेपर क्रमांक 1 मध्ये आलेला, धारणेबाबत खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य योग्य आहे? अर्थात वैशिष्ट्ये वाचत मी बसणार नाही, तुम्ही ते निवांतपणे वाचत बसा, कारण याचं उत्तर पर्याय क्रमांक 2 असं होतं, धारणा बोधावस्थेत असेल तर आपल्याला चटकन आठवते. कारण जर आता या धारणेबद्दलचा जो काही थिअरीतला पार्ट आहे B.Edला D.Edला आपल्याला झालेला आहे, त्यामध्ये आपण वेळ वाया घालवणार नाही. आपल्याला अनेक प्रश्न, अनेक विषयाचे अनेक घटक पाहायचे आहेत आणि विद्यार्थ्यांचा असं जे यूट्यूबला पाहताय त्यांच्या कमेंट आहेत की व्हिडिओ जास्त संख्येने आले पाहिजेत, म्हणजे त्यांच्याकडे ती जास्त माहिती जमा होईल. अध्ययन विषयाचे विश्लेषण करून त्यातील तत्व समजावून घेणे. विविध विषयांचे अध्ययन करताना त्यातील घटक, सूत्रे, नियम यांचा अभ्यास करून प्रत्यक्ष उपयोग करून त्यातील सार किंवा सूत्र काढणे, इथं शब्द फार महत्त्वाचा आलेला आहे, सार काढणे. आणि याच्यावरून आपल्याला उत्तर मिळणार आहे की त्याचं उत्तर आहे सामान्यीकरण प्रक्रिया. सामान्यीकरण उपपत्तीनुसार तुम्ही एखाद्या माहितीमधलं सार काढलं आणि त्यावरून विशिष्ट अशा प्रकारचा सामान्य नियम तयार केला तर त्याला आपण सामान्यीकरण उपपत्ती असं म्हणणार आहोत. ज्या वेगवेगळ्या उपपत्ती शिक्षणशास्त्रज्ञांनी मांडल्या किंवा मानसशास्त्रज्ञांनी मांडल्या त्याच्याबद्दलचाही व्हिडिओ माझा व्हिडिओ क्रमांक 2 हा आहे, त्याची लिंकसुद्धा तुम्हाला त्या प्लेलिस्टमध्ये मिळणार आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तोही व्हिडिओ पाहू शकता. अध्ययन विषयाचे विश्लेषण उत्तर क्रमांक 1 आत्ता मी सांगितलेलं आहेच. MAHATET 2021मध्ये आलेला हा प्रश्न, ज्यावेळी एखाद्या अध्ययन घटकाचे अध्ययन करतानाच पाठ्यवस्तूतील परस्पर संबंध, कार्यकारण भाव इत्यादी बाबी लक्षात घेऊन अध्ययन केले, कालांतराने त्याचे स्मरण करण्याचा प्रसंग आला, कारण ते पुन्हा आठवावं लागतं, तर अशा प्रकारच्या स्मृतीला काय म्हणायचं असा प्रश्न या ठिकाणी आलेला आहे. त्याचं उत्तर आहे अशा प्रकारच्या स्मृतीला आपण तार्किक स्मृती असं म्हणतो, कारण आपला तर्क त्या ठिकाणी लढवावा लागतो, ते दोन गोष्टींमधला कार्यकारण संबंध पाहावा लागतो, परस्पर संबंध पाहावा लागतो, त्याला तार्किक स्मृती आपण म्हणतो. मग बाकी स्मृतींचं काय, तर यांत्रिक स्मृती ही केवळ शब्दशः लक्षात ठेवली जाते, म्हणजे एखादी गोष्ट नुसती पाठ करून घेणे, तिचा अर्थ समजावून घ्यायचा नाही, त्याला म्हणायचं यांत्रिक स्मृती. आणि या यांत्रिक स्मृतीचा एक अतिशय छान उदाहरण तुम्हाला यापूर्वी एका पिक्चरमध्ये पाहायला मिळालेलं आहे. आठवतो का तो पिक्चर? 3 इडियट पिक्चरमध्ये एक भाषण पाठ करायचं होतं आणि ते पूर्णपणे भाषण कुठल्याही प्रकारचा अर्थ समजावून न घेता त्याने केलेलं होतं आणि त्यावेळेला त्याच्या मित्रांनी त्याची ती कशा प्रकारे फजिती केली ते दाखवलं. म्हणजेच नुसतं पाठांतर उपयोगाचं नाही, तर ते समजून घेऊन पाठ केलं पाहिजे. तुम्ही सुद्धा हे व्हिडिओज नुसते पाहू नका, तर समजून घेऊन मग ते लिहून काढा. यांत्रिक स्मृती उदाहरणासहित सांगितले. तात्कालिक स्मृती ही मी तात्पुरती असते, काही क्षणांसाठी लक्षात ठेवली जाते. म्हणजे एखादं सूत्र तुम्ही पाठ केलं, त्याच्यावरचं उदाहरण सोडवलं, काम संपलं. दूरस्मृती लहानपणी घडलेल्या घटनांचे स्मरण होते, म्हणजे अगदी लहानपणची घटना, कुत्रं तुमच्याकडे आलतं होतं वेगानं चावायला, तुम्ही पळून कसे गेला, तुमच्या स्मृतीपटलावर ते कायमचं कोरलेलं असतं. लहानपणी खेळताना तुम्ही एखादा चांगली केलेली खेळी, चांगला टाकलेला चेंडू, घेतलेला चांगला कॅच, ह्या गोष्टी तुमच्या लक्षात कायमच्या राहिलेल्या असतात, त्याला आपण दूरस्मृती असं म्हणत आहोत.
2021चा आणखी एक प्रश्न, स्किनरच्या मते मुलांचे अध्ययन कच्चे राहण्याचे कारण त्याचे प्रबलीकरण न होणे, आणि या संदर्भामध्ये पुढीलपैकी कोणते विधान योग्य नाही असं म्हटले. प्रबलीकरण न होण्याचे मुख्य कारण प्रोत्साहनाचा अभाव. दुसरं सांगितलेलं आहे प्रत्येक विद्यार्थ्याची अध्ययन क्षमता सारख्या दर्जाची व पातळीची असणे. तिसरं आहे अध्ययन घटकाचा सराव त्याचा अभाव असणे. व्यक्तिगत अध्ययन पद्धतीची सोय केल्यास प्रबलीकरण चांगले होणे. यापैकी पर्याय क्रमांक 1, 3 आणि 4 हे अतिशय योग्य आहेत. मात्र अयोग्य म्हणजेच योग्य नाही, ज्याला आपण योग्य नाही असं म्हणतोय, योग्य नाही असं जर पर्याय बघितला आपण तर प्रत्येक विद्यार्थ्याची अध्ययन क्षमता सारख्या दर्जाची व पातळीची असणे हे इथं चुकीचं आहे. कारण तुम्हाला माहिती आहे तुमच्या वर्गामध्ये जे काही 50, 60, 100 विद्यार्थी होते सगळ्यांना काय सारखे मार्क पडत होते का? कधी नव्हते ना पडत. म्हणून तर पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी बरोबर आहे. पुढं अध्ययन प्रक्रियेच्या वैशिष्ट्यांमध्ये कोणते वैशिष्ट्य योग्य नाही? पुन्हा एकदा योग्य नाही म्हटलेलं आहे, इकडे लक्ष द्या काळजीपूर्वक. अध्ययन हे नेमके कृतीद्वारा घडत असते. प्रत्येक प्राणी जगण्यासाठी अध्ययन करीत असतो. सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते. असते का हो सगळ्या प्राण्यांचे अध्ययन सारखे? विचार करा जरा तुम्ही याचा. तुमच्याबरोबर तुमचे जे मित्र आहेत तुमचे एवढेच मार्क सगळ्यांना TETला पडणार आहेत का? नाहीत ना पडणार. तुमचं निवड होणार आहे, तुम्ही 90+च्या पुढे जाणार आहात. म्हणून पर्याय क्रमांक 3 सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखेच असते हे मात्र योग्य नाही. आणखी एक प्रक्रिया सांगितलेली आहे, अध्ययनाचे वैशिष्ट्य कोणते? पुढे दिलेल्या माहितीवरून त्यापैकी एक वैशिष्ट्य अध्ययनाचं तुम्हाला शोधायचं आहे. अध्ययनाचं वैशिष्ट्य तुम्हाला शोधायचं आहे. सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते नाही, हे नाही वैशिष्ट्य, आताच जर बघितलं होतं आपण. दीर्घकाळ सराव केला नाही तरी त्याचे स्मरण राहते. हा इथं शंका आहे, कारण सराव केल्याशिवाय लक्षात राहत नाही, आपल्याला माहित आहे. मी उत्तराकडे जातो. पर्याय क्रमांक 3 अध्ययनामुळे आकलन होते हे मात्र अगदी बरोबर आहे, कारण अध्ययन केलं तरच आकलन होणार आहे. अध्ययन ही जलद चालणारी प्रक्रिया आहे. जलद नाही बाबा, ही अतिशय हळू चालणारी प्रक्रिया आहे. वर्षभर आपण एखाद्या वर्गामध्ये शिकतो, काही गोष्टी तर शिकायला 2-3 वर्षे लागतात. दीर्घकाळ सराव केला नाही तर स्मरणात राहत नाही. अहो सराव करावाच लागतो, सराव नाही करून कसं चालेल? आणि सर्व प्राण्यांचं अध्ययन सारखं असतं का? तर ते सारखं नसतं, हे खरं वैशिष्ट्य आहे. म्हणून त्यांनी बदलून दिले. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे अतिशय बरोबर आहे, अध्ययनामुळे आकलन होते. अयोग्य विधान शोधायचं आहे. संपूर्ण प्रश्न मी वाचत बसणार नाही, व्हिडिओची लांबी विनाकारण मला वाढवायची नाही, त्यामुळे मी उत्तराकडे जातो. पर्याय क्रमांक 2 नैसर्गिकरित्या होणाऱ्या बदलांना देखील अध्ययन म्हणता येते. नाही ना, तसं नैसर्गिकपणे तुमची उंची वाढणार आहे, तुमचं वजन वाढणार आहे, तुम्हाला दाढीमिशा येणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टी नैसर्गिकप्रमाणे होणारच आहेत ना. त्याला अध्ययन कसं म्हणता येईल? त्या नाही मग त्याला म्हणता येत. बाकीच्या ज्या 3 गोष्टी आहेत त्याला मात्र आपण अध्ययन म्हणतो. त्या 3 गोष्टी कोणत्या ते तुम्ही वाचून ठेवा.
अध्ययन म्हणजे अशी कृती जी कृती नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करते, अशी व्याख्या कोणी केलेली आहे? आपण मगाशी अनेक व्याख्या बघितल्या अध्ययनाबद्दलच्या. मग तुम्ही म्हणाल तिथं कुठेही व्याख्या आली होती, पण तसं नाही ना, कुठंही काहीही येऊ शकतं. त्यामुळं तुम्ही अध्ययनाच्या प्रक्रियेबद्दलच्या सर्वच्या सर्व व्याख्या पाठ करून ठेवणं गरजेचं आहे. इथं मी तुम्हाला कंटेंट म्हणून म्हणजेच अभ्यास आपण ज्याला म्हणतो करायचा आहे, घरी तुम्ही करायचा अभ्यास आहे तो अभ्यास या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. अर्थात मी जे काही आता सध्या लिहितो आहे ते फार काही फार चांगलं अक्षर येणार नाही, माझा पेन माझ्याकडे आहे, त्याबरोबरच वॅकॉमचा जो काही टॅबलेट असतो तो टॅबलेट त्याच्यावरती मी लिहित असतो आणि ते पुढं उमटतं उमटतं, ते काही फार मला सुंदर अक्षर काढायची गरज नाही आहे. अर्थात त्यासाठी जर पुरेसा वेळ दिला आणि असं छानपैकी जर लिहिले की नाही आपण, म्हणजे वेळ वाया घालवून, तर तिथं मात्र आपल्याला छान लिहिता येतं. अभ्यास त्याला एवढा वेळ वाया घालवण्यापेक्षा आपण काय करतो मग ते तिकडं फास्ट लिहितो आणि ते फास्ट लिहिलं जाऊ शकतं. अशा प्रकारे सुद्धा करता येतं. मी इकडे लिहून तुम्हाला दाखवले तोपर्यंत तुम्ही माझा चेहरा पाहत होता. आत्ता पहा मी इथं अभ्यास हा शब्द अशा प्रकारे लिहू शकतो, चांगलं लिहिता येतं, पण वेळ वाया जाऊ नये म्हणून ते थोडंसं फास्ट लिहिलेलं असतं. तुम्हाला अभ्यास करायचा आहे, सर्व व्याख्या पाठ करायच्या आहेत हे लक्षात असू द्या, कारण ही व्याख्या कोणी सांगितली हे आपल्याला माहिती पाहिजे. आणि ही व्याख्या सांगितलेली आहे गॅरेट या शास्त्रज्ञाने. कधी नाव ऐकलंय का बघा. विल्मर फ्रॉमची व्याख्या काय आहे? हर्बार्टची पंचपदी सगळ्यांना माहीत आहे, त्या पंचपदीवाल्याने काय व्याख्या केली हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्या पंचपदीमधल्या त्या ज्या पायऱ्या होत्या त्या कुठल्या होत्या, किंवा नंतर जी 5E system आलेली आहे ती कोणती, नवनवीन प्रवाह जे शिक्षणामध्ये आलेले आहेत ते सुद्धा माहिती करून घ्या. योग्य विधान नाही असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता ही मागाशी ॲक्च्युली याचं उत्तर आपण बघितले बरं का. मी पुन्हा एकदा सांगतो की वाढत्या वयामध्ये होणारे नैसर्गिक बदल म्हणजे अध्ययन असं यांनी लिहिलं आहे, हे काही योग्य नाही. तुमच्यामध्ये बदल होणारच आहेत, उंची वाढणार आहे, वजन वाढणार आहे वगैरे वगैरे. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या अध्ययन प्रक्रियेमध्ये आपण घेऊ शकतो. मी उत्तर सांगितले पर्याय क्रमांक 1. कितीही प्रयत्न केले, 2018चा प्रश्न आहे, तरीसुद्धा आपण विशिष्ट मर्यादेच्या पलीकडे जाऊ शकत नाही. अध्ययन वक्र आपला येतो तो बघा तुम्ही अशा प्रकारे काढलेला आहे अध्ययन वक्र, आणि मग इथून पुढे तुम्ही स्थिर राहता. स्थिर राहण्याची ही जी काही आहे कारणं त्याच्यामध्ये मानसिक व शारीरिक परिसीमा हे त्याचं मुख्य कारण आहे, त्याच्या पुढे तुम्ही जाऊ शकत नाही. खाली 2016चा प्रश्न दिलेला आहे, अध्ययन अकार्यक्षम मुलांच्या लक्षणांमध्ये कोणते लक्षण योग्य आहे? अध्ययन अकार्यक्षम मुलं त्यांच्यामध्ये आपल्याला योग्य लक्षण शोधायचे, तर ते योग्य लक्षण आहे पर्याय क्रमांक 3. ही मुले नेमून दिलेले काम पूर्ण करण्याकडे लक्ष देत नाहीत, त्यांचं लक्ष इतर अनावश्यक गोष्टींमध्ये असतं, त्यामुळे त्यांना शिकता येत नाही वेळेवरती. खालीलपैकी कोणते विधान अध्ययन प्रक्रियेचे ठळक वैशिष्ट्य नाही? याचंही उत्तर तुम्हाला दिलेलं आहे पर्याय क्रमांक 3, सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते. बघा याबद्दल खूप वेळा प्रश्न आलेला आहे.
2013मध्ये आलेला प्रश्न, अध्ययनात क्रियाशीलता कोणत्या स्वरूपाची असते? आणि म्हणून इथं फक्त बौद्धिक स्वरूपाची असते हे लक्षात घ्या. अध्ययनात आपण फक्त बौद्धिकदृष्ट्या क्रियाशील राहतो, बसतो, लिहितो, शारीरिक फारशी हालचाल नसते, भावनिकही नसते, फक्त बौद्धिक असते, सामाजिकसुद्धा नसते. त्यामुळे बौद्धिक हे उत्तर बरोबर आहे. बाकी नेहमीची आपली माहिती लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब आणि त्याबरोबरच तुमच्या स्क्रीनवरती तुमच्या बाजूला जे काही दोन व्हिडिओज दिसत आहेत समोरच्या बाजूला, ते दोन्ही व्हिडिओज लगेच पहा. लिंकमध्ये जाऊन प्लेलिस्ट पूर्ण पहा, म्हणजे तुमचा तयारी होईल. आणखी व्हिडिओज यापुढं येतच राहणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओज तुम्हाला मिळतील, नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.